Hello, hi, good morning, नमस्कार सगळ्यांना. मी माधुरी पुन्हा एकदा आपल्या नवीन अशा ब्लॉगमध्ये सगळ्यांच्या मनापासून स्वागत करते. तर वेळ आहे बघा सकाळची आणि आजचा वार सांगते. आजचा वार आहे रविवार. आता खूप थंडी वाटते आमच्याकडे, तर भरपूर अशी थंडी वाटते आणि पाच दहा मिनटं इकडे तिकडे होऊन जातात, उशिरा वगैरे आपण उठतो, त्याच्यामुळे मी काही ब्लॉग बनवलं नाही इतक्यात. पण रविवारी कसं जरा आरामात होतं, तर म्हटलं रविवारी छान आरामात आपण ब्लॉग बनवूया. घरातलं झाडू, लादी, पोचा हे सगळं झालेलं आहे. एका साईडला ठेवलेलं आहे गरम पाणी प्यायला आणि दुसऱ्या साईडला ठेवलेला आहे भात, म्हणजे सकाळच्या स्वयंपाकाची तयारी. आणि अजून हे घरातले सगळे झोपलेलेच आहेत. मी उठली आणि सकाळच्या कामाला लागली. बऱ्याच दिवसानंतर पत्तागोबी आणलेली आहे, तर पत्तागोबीचीच भाजी आज करायची आहे. आमच्या इथे यांना आवडत नाही पत्तागोबी, त्याच्यामुळे मी पण आणत नाही. आता घरात इनमिन दोन दोन माणसं आहे आम्ही आणि दोनच्या पसंतीनुसार वेगवेगळ्या भाज्या करणे म्हणजे हे सुद्धा परवडत नाही, तर मग मी सुद्धा खात नाही. पण आता बऱ्याच दिवसानंतर आणली आहे पत्तागोबीची पत्तागोबी, तर आज पत्तागोबीची चमचमीत अशी म्हणजे पत्तागोबी मी मंचुरियन बनवायला आणली होती, पण माझ्याकडे एक दोन साहित्य नाही आहेत मंचुरियन बनवायचं, तर म्हटलं आता भाजीच करूया आणि भाजी करते पत्तागोबीची. मी पत्तागोबी नेहमी अशी बारीक बारीक चिरून घेते आणि दिसायला पण छान वाटते पत्तागोबी बारीक चिरलेली. आणि आमच्याकडे ना नुसतं पत्तागोबीचीच भाजी नाही करत, त्याच्यात बटाटेसुद्धा घालतात. वांगी आणि बटाटे, फुलगोबी आणि बटाटे, पत्तागोबी आणि बटाटे, म्हणजे बटाट्याचं कॉम्बिनेशन असतेच असते, तेव्हाच भाज्या छानसुद्धा वाटतात. आणि इकडे माझी भाजीसुद्धा बनवून झाली पत्तागोबीची. आणि इकडे निधीसुद्धा उठली. उठल्या उठल्या तिचं काही त्रास नसते, नाहीतर काही मुलं, बारकी मुलं कशी असतात, उठली की सारखे किरकिर किरकिर करतात. आणि निधी म्हणजे ही माझी पुतणी आहे, जी फक्त दीड वर्षाची आहे आणि ती आता येऊन आमच्याकडे आठ दहा दिवस झालेले आहे, पण अजिबात कसला त्रास नाही. स्वतःच्या हाताने जेवणार मस्त आणि स्वतःच्याच हाताने सगळं काही मस्त करते ती आणि कसलाच त्रास नाही. झोप म्हटलं तर झोपेल, भूक लागली तर भात मागेल, म्हणजे कसलाच त्रास नाही. मग अशा मुलांना ना आपल्याकडे ठेवायला सुद्धा काही त्रास नाही वाटत. पण ती सकाळी उठते ना त्यावेळेस मी स्वयंपाक करत असते. उठली उठली की माझ्याकडे येते आणि आई आई म्हणून करत असते. आता बघा माझी भाजीसुद्धा झाली. इकडे फ्लाव पत्तागोबी आणि बटाट्याची भाजी बनवून झाली. इकडे आंघोळ पाणी माझं सगळं झालेलं आहे. आणि आत्ता देवपूजा देवपूजा पण झाली. बघू शकता तुम्ही सकाळची माझी देवपूजा पण झाली. तसं लवकरच आठ वाजेपर्यंत नाही तर आंघोळ पाणी स्वयंपाक हे सगळं होऊन जातो. आणि जसं आपण लवकर उठलं तर लवकर घरातली कामंसुद्धा होऊन जातात.
दारात तुम्ही रोज रांगोळी टाका, अगरबत्ती लावा, पण रांगोळी काही राहत नाही. आधी तर बाजूवाली मुलगी मिटवत होती आणि आता आमची ही निधी, ही निधीसुद्धा रांगोळ्या मिटवते. हिला पण रांगोळ्या मिटवायला आवडते. एक दिवस पण अशी म्हणजे रांगोळी व्यवस्थित राहत नाही, नाहीतर आधी दुसऱ्या दिवशीपर्यंत माझ्या दारातल्या रांगोळ्या व्यवस्थित राहत होत्या. आता करते मी चपात्या. पूजापाठ झाली आपली आणि शेवटी बनवते मी चपात्या. चपात्या कशा गरम गरम खाल्ल्या तर त्या बऱ्या वाटतात. आणि मला खायचे होते पराठे, कोथिंबीरचे बनवायचे होते माझ्यासाठी. तर मी म्हटलं शेवटी बनवायचा आपण चपात्या, म्हणजे सगळे उठतात तेव्हा त्यांचा पण नाश्ता होतो आणि आपला पण नाश्ता होतो. याच्यासाठी मला बनवायचे होते माझ्यासाठी कोथिंबीरचे पराठे. तर मी कोथिंबीरचे पराठे माझ्यासाठी बनवणार. रुद्रांशच्या पप्पांना खायचे होते पोहे, तर त्यांच्यासाठी पोहे आणि रुद्रांशला पाहिजे होत्या पुऱ्या, तर त्यांना पुऱ्या बनवून देणार. पण पहिले मी कोथिंबीरचे पराठे बनवते आणि नंतर पुऱ्या बनवणार आणि त्याच कढईमध्ये पोहे बनवणार. तर इथे घेतलेला आहे मी नॉर्मल जशी आपली चपाती बनवायची तशी चपाती लाटून घ्यायची. त्याच्यानंतर तेल, तिखट, मीठ, हळद आणि धने पावडर, जिरे पावडर हे टाकून घ्यायचं. त्याला सगळं असं मिक्स करायचं चटणीला. त्याच्यानंतर टाकायचं कोथिंबीर आणि परत असं फोल्ड करून गोळा बनवायचा. जसा आपण लच्छा पराठा वगैरे बनवतो तशासारखं गोळा बनवायचा आणि खरंच खूप छान वाटते. मस्त असा तव्यावरती तेल टाकून उलट पालट करून जशी चपाती आपण भाजतो, पराठा भाजतो त्या पद्धतीने करायचा आणि खरंच खूप छान असा वाटते. एक्स्ट्रा काही करायची गरज नाही. जो आपण चपातीसाठी पीठ मळतो तोच पी त्याच पिठाने आपण असा कोथिंबीरचा चमचमीत आणि मस्त हेल्दी असा पराठा करू शकतो. वेगळी चवसुद्धा वाटते. कसं दररोज दररोज आपण चपात्या तर खातो, पण जरा असं वेगळं पण बनवलं तर आपल्याला चवसुद्धा वेगळी वाटते आणि खायला पण छान वाटतं. तर मी आज बनवलेला आहे कोथिंबीरचा पराठा, तर तुम्हीसुद्धा करू शकता. खरंच छान वाटते आणि नक्की ट्राय करून बघा. रुद्रांशच्या पप्पाचे फक्त पोहे आणि उपमा हे दोनच नाश्त्याचे प्रकार त्यांचे आवडीचे आहेत. बाकी असे खातात पण तसंच थोडं थोडं खातात, नाहीतर नाही खात, त्यांना आवडत नाही. आणि हे पराठेसुद्धा त्यांनी खाल्ले नसते प आणि पोहे खाणार होते, तर मी त्यांना विचारलं की नाही खा तुम्ही खाणार की काय म्हणून, फक्त माझ्यासाठी म्हणून मी दोन केले आणि मुलांसाठी पुऱ्या. हे बघा झाले आपले पराठेसुद्धा बनवून आणि एकदम मऊ लुसलुसीत, एकदम पातळ पातळ आणि तेवढेच टेस्टीसुद्धा वाटले आणि गरम गरम खाण्यातच असं मजा येते. पराठेसुद्धा माझे बनवून झाले आणि त्याचबरोबर छोट्या छोट्या पुऱ्यासुद्धा बनवून घेतल्या. तर तेलकट पदार्थ म्हणजे खाणे जास्त तर चांगलं नाहीच म्हणा. मुलांना आता सर्दी खोकला आहे आणि अशामध्ये तेलकट अजूनच खाणे म्हणजे आरोग्यासाठी चांगलं नाही. छोट्या माझ्या पुऱ्यासुद्धा बनवून झाल्या आणि पुऱ्या आता मी तळून देते. टम्म फुगलेल्या पुऱ्या आणि गरम गरम पुऱ्या खाणे म्हणजे रुद्रांशला खूप छान वाटते. त्याला पुऱ्या म्हणजे खूपच आवडतात. अशा वेळेस त्याला म्हणजे त्याला असं खायचं नसेल काहीसुद्धा आणि त्याला पुऱ्या दिले तर ते खाणारच खाणार, एक दोन तरी खाणार असं आहे रुद्रांशचं. आणि गरम गरम पुऱ्या म्हणजे त्यांचा पाहुणचारच असतो. मी म्हणजे त्याला चपात्या खायचं नसेल त्यावेळेस मी पुऱ्याच करून देते.
पुऱ्यासुद्धा बनवून झाल्या माझ्या आणि त्याच कढईमध्ये मी आता पोहे करून देणार, म्हणजे झालं एकाच कढईमध्ये दोन पदार्थ शिजून झालेच. तेल असेल तो काढून घेते. सगळ्यांचा नाश्ता आता इथे तयार आहे. मी बनवलेले मला कोथिंबीर पराठे, रुद्रांश आणि निधीसाठी पुऱ्या, यांच्यासाठी पोहे आणि इकडे आहे मस्त अशी गरमागरम काळी चहा. पोहे म्हटलं आमच्याकडे, पण पोह्यामध्ये बटाटा टाकल्याशिवाय पोह्याला आमच्याकडे चव नसते. तर बटाटा आणि कांदा टाकून मस्त असे गरमागरम पोहे करून घ्यायचे, म्हणजे पोहे तर मुलांना पण आवडतात. चला या आता सगळ्यांनी मस्त नाश्ता करायला. नाश्ता करून घेते, त्याच्यानंतर भांडे आहेत, रात्रीचे भांडे तर मी रात्रीच घासते, पण जे सकाळचे आता नाश्ता चहा पाणी याचे भांडे आहेत ते घासून घेणार. रुद्रांशचे पप्पा गेले की बस मग जे आपले भांडे आहेत, कपडे आहेत ते आपले घरातले कामं करून घ्यायची. दोन कामं झाली की मग कामच झाली. माझ्याकडे इथे भांडे घासायचे, कपडे धुवायची जागा जरा कंजेस्टेड आहे, त्याच्यामुळे भांडे आधी क्लिअर करावं लागते, त्याच्यानंतरच मला कपडे धुवायला लागते. आणि आज तर कपडे धुवायला दोन दोन माझ्याकडे लागलेले आहेत कपडे धुणारे, म्हणजे मला पण धुवू नाही देत ते कपडे. आणि ह्या मुलीला निधीला तर कपडे धुणं आणि ते काय म्हणतात साबण, साबणीचा जास्तच खेळ आहे. अंगाची पण साबण तशीच लावणार अंगाला आणि कपड्यांची पण. आम जोपर्यंत आता माझे कपडे धुवून होणार नाही तोपर्यंत ती पण कपडे धुत बसल. इतकी थंडी वाटते, थंडीने कुडकुडत बसली तरीसुद्धा ती तिथून उठणार नाही. आणि आधी आंघोळ करून दिलं तरीसुद्धा ती आंघोळ केल्यावर पण कपडे धुवायला येणार. म्हणून मी कपडे वगैरे झालं की तेव्हाच तिला आंघोळ घालून देते.
रुद्रांश, तू ये इकडे.
म्हणजे ती मी कपडे धुवायला बसली की ती बसतेच बसते कपडे धुवायला. निधी कपडे धुवायला बसली म्हणून रुद्रांशला पण हेवा आला, तर तो पण आला कपडे धुवायला. नाही तर रुद्रांश पण जरा छोटा होता ना त्यावेळेस तो पण माझे भांडे घासू लागत होता. मी भांडे घासत होती तर कपडे धुत होती तर कपडे धुवू लागत होता. म्हणजे आपण पण घरात एकटीच आहे आणि कोणाच्या पाठी ठेवणार, आप मी सोबत सोबतच घेत होते माझ्या मुलाला, म्हणून तो पण मला तसंच काम करू लागत होता. पण आता इतक्यामध्ये तो विसरला होता, पण आता हिला बघून त्याला पण आता कपडे धुवायची हौस आली, तो पण धुतो. आता सांगा मी कुठे धुणार, असे माझे कामं वाढतात. वगैरे झालं आणि आम्ही आलो आहे आता बाहेर पोर्समध्ये उन्हामध्ये बसायला. इकडे त्या ताई वगैरेनी कापलेला आहे तुरी, अशा छोट्या छोट्या पेंडक्या बांधलेल्या आहेत आणि सुकवायला ठेवलेला आहे.
छोटे छोटे गांठोडे बांधते. काय? हो, कोको आहे, कोको. चलिए ये. हं. होय, जाऊ नको, ये इकडे इकडे इकडे, जाऊ नको. हो, कोको आहे, कोको. चलिए. ओय, बोले बोले बोले.
त्याच थोड्याशा मी शेंगा तोडल्या खायला, मुलं आहेत म्हणून मुलांना पण खायला दिल्या थोड्याशा शेंगा. संध्याकाळी तीन चारला गेलो आम्ही तुमसरला. निधीचे मला कान टोचवायचे होते, त्याच्यासाठीच आम्ही खरं म्हणजे तिला कान टोचवायलाच आणलं होतं. आणि आता हिवाळ्यामध्ये कान वगैरे टोचवलं छोट्या मुलांना तर तेवढंच त्रास पण नाही होत आणि दुःख वगैरे पण होत नाही.
तर त्याच्यासाठी आम्ही कान टोच निधीचे कान पण टोचवून झाले आणि येता येता मार्केट करून पण आलो. रविवारचा मार्केट असते आमचा इथे, तर मार्केट पण करून झालं आणि घरी पण आलो. कान टोचवल्यानंतर बघा किती छान तिचं लूक आहे, छान दिसते आहे ती. कान टोचवताना रडणार असं वाटलं पण ती रडली नाही. उजवा कान पहिला टोचवला तिचा तर अजिबात नाही रडली आणि डावा कान टोचवताना थोडीशी अशी एक दोन सेकंद रडण्याचा प्रयत्न केला पण नाही रडली ती. आणि स्ट्रॉंग आहे तशी ती मुलगी, म्हणूनच ती आता आमच्याकडे राहते. नाही तर दीड वर्षाचं लेकरू आईवडिलांना सोडून तर असं राहायला म्हणजे मागे पुढेच बघतात. आत्ता माझा मुलगा पाच वर्षाचा आहे तरीसुद्धा तो आम्हाला सोडून नाही राहत. कान टोचवल्यानंतर खूप छान दिसते, गोड दिसते मुलगी. आणि हिवाळ्यात कान टोचवलं तर ते चांगलं असतं आणि जेवढ्या लवकर आपण मुलांचं कान टोचवलं ना तेवढ्या लवकरच चांगलं असतं, नाहीतर मग त्यांना दुख वगैरे लागते. आणि नुसते असे तार नाही आहेत, जरा फॅन्सीमध्ये आहेत.
ते.
जरी ती पाच दहा वर्षाची झाली किंवा नववी दहावीमध्ये जरी गेली ना तरी ते चांगले दिसणार तिला. उद्याची तयारी करून ठेवते, म्हणजे भाजी वगैरे चिरून ठेवायचं. कसं सकाळी सकाळी जरा घाई असते आपल्याला, तर रात्री जी उद्याच्या स्वयंपाकाची जी जरा कामं असतील, भाजी वगैरे चिरून ठेवणं, दाणे वगैरे सोलून ठेवणं, जर ही अशी रात्रीच आपण तयारी केली तर सकाळी आपला तेवढाच वेळ वाचतो, आपल्याला दगदग वगैरे होत नाही. तर तेच मी भाजी कापून ठेवते आणि तुरीचे जे दाणे आहेत, शेंगा आहेत ते सोलून ठेवते, जेणेकरून आपल्याला सकाळी लवकर पटकन स्वयंपाक होईल. आणि इकडे स्वयंपाकसुद्धा मी ठेवला, तर कांद्याच्या मोकर बनवणार आहे. तर कांद्याचे जे मुठ्ठे आहेत, वड्या आहेत ते शिजवायला ठेवलेली आहे. आणि इकडे भात आहे जो आता संध्याकाळच्या स्वयंपाकाला असं आहे. संध्याकाळचा स्वयंपाक कांद्याच्या पाण्याचे मुठ्ठे ते बनवणार आहे संध्याकाळच्या जेवणात. आणि इथे बघा काकांनी लावून दिलेलं आहे गाणं निधीला, तर निधी नाचते आहे. कुठला पण गाणं वाजू दे तिला, म्हणजे असं नाचायला खूप आवडतं. नाच म्हटलं तर बस लागली नाचायला, मग इकडे पडली तरी चालते पण तिचं नाचणं कधी विसरत नाही, अशी आहे आमची निधी. तसं रुद्रांशसुद्धा पडत होता पण उठू उठू नाचत होता, लहान होता तेव्हा. आम्ही गाणं वगैरे लावून देत होतो मोबाईलवर, टी व्हीवर, बस कुणाचे पण सामने असं लाजत बिजत काही नाही, नाचायचं म्हणजे नाच. चला हिचं नाचणं कधी संपणार नाही, ती नाचतच बसणार. आणि ही काही लवकर झोपत नाही. आमचं अजून जेवण व्हायलाच आहे, स्वयंपाक वगैरे झालेला आहे. आता मार्केटमधून आणलेला जो खाऊ होता तो खाऊ खाल्लं, त्याच्यामुळे जरा उशिरा जेवण करणार, म्हणजे आज साडेनऊ वाजणार जेवायला. तर इथेच मी करते माझ्या ब्लॉगचा एंड. आजचा ब्लॉग कसा होता ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक कमेंट करायला न विसरू नका. तर भेटू पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय. आणि निधी आहे तोपर्यंत आमच्या निधीचे पण व्हिडिओ बघा, आवडले तर नक्कीच लाईक कमेंट जरूर करा.